नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे राजमा. राजम्यासाठी वाटण करून घेऊया. हे आहे खोबरं, टमॅटो, कांदा, पुदिना, मिरची, कोथिंबीर, आलं लसूण एवढं आहे ह्याच्यामध्ये आणि कढीपत्ता आहे. हे सगळं वाटून घेते, मग तुम्हाला दाखवते कसं करायचं. आता मी आणलेलं आहे वा वाटण करून आणि हा आहे राजमा. हे बघा, चार शिट्या काढून घेतलं कुकरमध्ये. आता रेसिपीला सुरुवात करू. फोडणी घालू. कढई गरम व्हायला द्यायचं. कढई गरम झालेली आहे, त्याच्यात घालूया तेल. आता घालूया मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर घालूया जिरे. आता घालूया जिरे. त्याच्यात घालूया घरगुती मसाला, तिखट पावडर, मीठ, मसाला घालूया. चांगलं मिक्स करायचं. आता घालूया हळद, गरम मसाला, हिंग, शेंगदाण्याचं कूट, मिक्स करूया.
मसाले जळतील म्हणून गॅस बंद केलेला मी, आता चालू केलं आहे. त्याच्यात घालूया थोडंसं पाणी, ह्याच्यातलंच घालते राजम्यातलं, म्हणजे मसाले जळणार नाहीत म्हणून घालायचं थोडं पाणी. आता प्लेट झाकूया एक मिनटासाठी, तेल सुटीस तोपर्यंत मसाल्याला. आता एक मिनिट झालेला आहे. आता बघूया, मसाल्याला तेल सुटलंय. आता ह्याच्यात घालूया राजमा. हा बघा राजमा, हे बघा शिजलेला आहे. आता हे पाणी घालूया मिक्सरमध्ये घालून, राजम्याचंच आहे ते शिजलेलं पाणी. आता पाच मिनटं उकळू द्यायचं. आता बघूया, आता हे झालेलं आहे. गॅस बंद केले. आता काढून घेऊया. आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.